साऊथ कोरिया इथं नुकत्याच पार पडलेल्या अठराव्या जागतिक तायक्वांदो कल्चर एक्स्पो या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत कोल्हापूरच्या जालनवाला स्पोर्ट्स ट्रेनिंग अँड रिसर्च सेंटरच्या सुदीक्षा पिसे हिनं भारताचं प्रतिनिधित्व करत यश संपादन केलं आहे. कोल्हापुरात तिचं जंगी स्वागत करण्यात आलं. या स्पर्धेत पंचवीसहून अधिक देशांचा सहभाग होता. होली क्रॉस इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी सुदीक्षा पिसे हिनं स्पायरिंग आणि पुमसे प्रकारात दोन सुवर्णपदक पटकावून भारताचा झेंडा उंचावला आहे.
साऊथ कोरिया इथं नुकत्याच पार पडलेल्या अठराव्या जागतिक तायक्वांदो कल्चर एक्स्पो या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत कोल्हापूरच्या जालनावाला स्पोर्ट्स ट्रेनिंग अँड रिसर्च सेंटरच्या सुदीक्षा पिसे हिनं भारताचं प्रतिनिधित्व करत यश संपादन केलं आहे. कोल्हापुरात तिचं जंगी स्वागत करण्यात आलं. या स्पर्धेत पंचवीसहून अधिक देशांचा सहभाग होता. होली क्रॉस इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी सुदीक्षा पिसे हिनं स्पायरिंग आणि पुमसे प्रकारात दोन सुवर्णपदक पटकावून भारताचा झेंडा उंचावला. तिच्या या कामगिरीमुळं जालनावाला स्पोर्ट्स कोल्हापूरचं नाव राष्ट्रीयच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती झळकलं आहे. सुदीक्षा पिसे कोल्हापुरात परतल्यानंतर छत्रपती ताराराणी पुतळा इथं टाळ्यांच्या कडकडाट, फुलांच्या वर्षावात तिचं जंगी स्वागत करण्यात आलं. स्वागतावेळी पिसे परिवारातील सुशांत पिसे, दत्तात्रय पिसे, अभिजित पिसे, मिलिंद पिसे, संपदा पिसे, चेतन पिसे, अभिषेक विंचू आणि इतर कुटुंबियांचं आपल्या कन्येच्या ऐतिहासिक यशामुळं गर्वानं डोळे पाणावलेले पाहायला मिळालेत. प्रशिक्षक अमोल भोसले, नवीन दवे आणि ग्रँडमास्टर निलेश जालनावाला यांचं प्रशिक्षण मोलाचं ठरलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुदीक्षा हिनं कठोर मेहनत करत हे यश मिळवलं. सुदीक्षा पिसेचं हे यश कोल्हापूरच्या आणि महाराष्ट्राच्या क्रीडा क्षेत्रासाठी प्रेरणादायी ठरणार आहे.